मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. भाव आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. भाव आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. उसाला एक एक पहिली उचल तीन हजार मिळायलाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. उसाला तीन हजार पहिली उचल मिळायलाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कोण म्हणे देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणे देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
दिनांक सत्तावीस डिसेंबर बुधवार रोजी सकाळी अकरा वाजेला चोपडा शहरातील श्रीनाथ प्राईड हॉटेलजवळ शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यासंदर्भात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या मागण्या अशा आहेत की कापसाला पंधरा हजार रुपये हमी भाव द्यावा, खरीप हंगामातील पीक विम्याची रक्कम त्वरित द्यावी, उसाला पहिली उचल तीन हजार रुपयांपर्यंत द्यावी, केळी पीक विम्याची रक्कम त्वरित द्यावी, शेतीमालाची निर्यात बंदी कायमची उठवण्यात यावी, शेताची वीज बारा तास दिवसा व जळालेला ट्रान्सफॉर्मर म्हणजेच डी पी दोन दिवसात बनवून द्यावा, केळी, कांदा, पपई या सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची कट्टी बंद असतानाही कट्टी घेणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. अशा प्रकारच्या विविध मागण्या शेतकरी व शेतकरी संघटनेच्या वतीने केल्या होत्या. आंदोलन सुरू असताना चोपडा तहसीलदार भाऊसाहेब थोरात, चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके, भारत राष्ट्र समिती महिला अध्यक्षा कोमल पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन शेतकऱ्यांच्या व्यथा व शेतकरी संघटनेचे म्हणणे ऐकून घेतले व निवेदन स्वीकारले. निवेदन देतेवेळेस संदीप पाटील, शेतकरी संघटना अध्यक्ष चोपडा, किरण एम गुजर, जिल्हा अध्यक्ष जळगाव, विनोद पी धनगर, जिल्हा सरचिटणीस, सचिन शिंपी, तालुका अध्यक्ष चोपडा आदी संघटनेच्या कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आंदोलनस्थळी पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
तर आपलं हे आजचे आंदोलन, आपल्या एकूण सात मागण्या आहेत. त्या सात मागण्यासाठी आंदोलन केलेलं आहे. पहिली मागणी आपली कापसाला हमी भाव पंधरा हजार रुपये. आता कापसाला पंधरा हजार रुपये हमी भाव का मिळाला पाहिजे याचं गणित जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर या पॉम्पलेटच्या मागच्या साईडला आपला तक्ता छापलेला आहे. या तक्त्यामध्ये
पुढे
वासुदेवाला.
औरेश भाई पुढे आणि तुम्ही ते कांदा तर द्या. ते कांदा आला संध्या उद्या हो. कांदा आला उद्या ना हो. हो कोण म्हणताय देणार नाही? शेतकरी एकजुटीच्या.
आम्ही आमच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या भावना खूप तीव्र झाल्या आहेत. आमच्या शेतामध्ये केळी उभी असतानाही आम्हाला फक्त शेतात केळी नाही हे कारण देऊन आमच्या पीक पॉलिसी रद्द करण्यात आलेल्या आहेत. आम्ही पीक विमा कंपनीकडे वेळोवेळी जवळपास चार महिन्यापासून पत्रव्यवहार करून पुरावे मागतोय की आम्हाला आमच्या कुठल्या बेसवर तुम्ही आमची केळी पीक विम्याची पॉलिसी रद्द केली आहे. मात्र केळी पीक विमा कंपनी आजही ते पुरावे द्यायला तयार नाही आहेत. त्यांच्याकडे मुळात पुरावेच नाही आहेत. म्हणून त्यांनी आज आमच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना फक्त वेठीस धरून त्या पॉलिसी रद्द करण्याचे पाप या पीक विमा कंपनी करून ठेवलं आहे. आमच्या आजचं आंदोलन हे कापसाला हमी भाव पंधरा हजार मिळावं याच्यासाठी होतं, ऊसाला तीन हजार रुपये पहिली उचल मिळावी याच्यासाठी होतं. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा फटका बसला आहे, मात्र त्यांना अजूनही पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही आहे. तो कापूस पीक विम्याची रक्कम मिळावी याच्यासाठी आज हे आंदोलन होतं. आज शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. शेतकरी आज रोषामध्ये येऊन शेत शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा रोष आज व्यक्त केलेला आहे रस्त्यावर येऊन. उद्या उठून आम्ही पीक विमा कंपनीच्या ऑफिस व पीक विमा कंपनीला टाळे लावण्याचं काम शेतकरी संघटना आता पुढे याच्या पुढे करून घेणार आहे. आणि हे आंदोलन इथंच न थांबता जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही, तो केळीचा असो की कापसाचा असो, तोपर्यंत हे आंदोलन असं सुरू ना राहणार आहे. केळी केळी पीक विमा कंपनी आणि कापूस पीक विमा कंपनी दोघं ऑफिसांना आम्ही टाळा लावण्याशिवाय सोडणार नाही.
राज्यातील सरकारमधले जे मंत्री आहेत ते ते सांगतात की हे जे सरकार आहे हे अ, शेतकऱ्यांचे पाठीशी आहे, शेतकऱ्यांचं शेत अ, सरकार आहे, तरी देखील शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतं. यात अ, काय याबद्दल काय म्हणणार आपण?
राज्यातलेच मंत्री नाही, देशातला पंत देशाचे पंतप्रधान पण म्हणतात की मी किसान हम किसानों के साथ है. फक्त ते बोलण्याचे भात न बोलण्याची कडी त्यांची झालेली आहे. दाखवायचे दात खायचे दात याच्यात फरक आहे आणि तो फरक या पाच वर्षामध्ये आम्हाला स्पष्ट दिसून आलेला आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी राहतो फक्त हे बोलायचं आणि रात्री शेतकऱ्यांची निर्यात बंदी करून हजारो लाखो शेतकऱ्यांची कत्तल करण्याचं पाप हे शासन करत आहे. हे आजपर्यंत चार वेळा अवकाळी पाऊस येऊन गेला आहे, मात्र तरीही कुठल्याही शेतकऱ्याला त्याची नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही आहे. बोलण्यामध्ये आणि करण्यामध्ये खूप फरक दिसून येतोय.
त्यांच्या विविध मागण्या होत्या.
पहिली मागणी होती ऊसाला तीन हजार रुपये टन भाव मिळाला पाहिजे आणि मला वाटतं ही रास्त मागणी आहे. आज मजुरी, रासायनिक खतांचे वाढते भाव, ऊसाला लागणारा पाण्याचा जर खर्च जोडला तर मला वाटतं तीन हजार रुपये सुद्धा कमी पडतील. आणि साखरेचे भाव, या देशामध्ये साखर कोणाला स्वस्त पाहिजे त्याने पुढे यावं आणि शेतकऱ्यांच्या पुढे झोळी पसरावी. सातवं वेतन, आठवं वेतन, पगारदारांना महागाई भत्ता वाढवला जातो आणि एकीकडे मात्र शेतकऱ्याचे भा माल मातीमोल विकला जातो. त्यामुळे ऊसाला तीन हजार रुपये भाव नक्कीच पाहिजे. दुसरी मागणी होती कापसाची. कापसाचं आज जर बघितलं ॲव्हरेज तर देशाचा जर विचार केला तर तीन क्विंटल हेक्टरी उत्पादन आहे हे कृषी विभाग दाखवतं आणि त्याचा उत्पादन खर्च जर बघितला तर हा भरपूर आहे. बोंडअळीचा प्रादुर्भाव, अतिवृष्टी, कमी पाऊस यामुळे कापसाचं उत्पादन आणि खरं आत्महत्याला प्रवृत्त मला वाटतं आज हे देशातले जे नेतृत्व करणारे सर्व पक्ष असतील हे आत्महत्या प्रवृ करायला प्रवृत्त करणारे हे राजकारणी असं मला वाटतं. आणि आत्महत्या जर थांबवायच्या असतील तर कापसाला पंधरा हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे. तसंच केळीचा पीक विमा असेल, पीक विमा भरताना एक गव्हर्नमेंटकडनंही पैसा घेतात आणि ज्या वेळेला देणं आलं बारा महिन्यामध्ये त्या म्हणतात तुमच्या शेतात केळी नाही, हे रिजेक्ट केले जातं. ते शेतकऱ्यांचं कोणी वाली आहे की नाही अशा शंका शेतकऱ्यांच्या मनात येतात.
आज शेतात केळी उभी दादा.
आज शेतकऱ्यांच्या शेतामध्ये केळ्या उभ्या आहेत आणि कोणाला जर हे म्हणायचं असेल माझं स्वतःची केळी आज उभी आहे आणि त्या शेतामध्ये मला एक रुपया विमा मिळत नाही, तर हे भिकारचोट धंदे बंद करावेत आणि शेतकऱ्याला वेळ समजू नये असं वाटतं राजकारण्यांना. शेतकऱ्याचं मत कुठे जात नाही. सर्व्हिसवाल्यांना सहावं सातवं वेतन आयोग पगारवाढ दिली जाते, पण शेतकऱ्यांना मात्र या कृषीप्रधान देशामध्ये भिकारचोट धंद्याने झोळी पसरावी लागते. हेच मी सांगू इच्छितो. धन्यवाद. जय.